हा, काय म्हणतात?
की तू येडा आहे का, तुला कळत नाही का, असं करू नको तसं करू नको, लोक काय म्हणतील.
हा, बाहेर वगैरे काय चर्चा होते असे व्हिडिओ?
हो, खूप छान व्हिडिओ बनवत असतात.
हा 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 आता
खूप कौतुक होत असतं त्यांचं. मला.
दादा मला रस्त्याने कुठे भेटतात, एखाद्या वेळी कॉर्नरला भेटतात, एखाद्या वेळी घरापाशी भेटतात, पण दादा स्वतःहून मला काय झालं पाटील ते.
हं, हा हा नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाडे. आज तुम्हाला एक मी आगळी वेगळी बातमी दाखवणार आहे. मी सतत तुम्हाला काहीतरी नवीन विषय आणि नवीन चर्चा दाखवत असतो. आज तुम्हाला मी धाराशिव जिल्ह्यातील एक रील स्टार आहेत, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. त्यांनी इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ते चांगले प्रसिद्ध झालेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील गोवर्धनवाडी या गावातील ते आहेत. आपण आज त्यांच्या घरी आलेलो आहोत. मग त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत, कशा प्रकारे त्यांनी हे काम करतायत, किती दिवस झाले काम करतायत, कसे फॉलोअर्स आहेत, किती इन्कम त्यांना मिळतंय. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार सर, माझं सोनू हिरे पाटील.
आपण इंस्टाग्राम फेसबुकवरती व्हिडिओ बनवताय.
हां,
आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले व्हिडिओ पोहोचलेले आहेत. किती फॉलोअर्स आहेत आपल्या युट्यूबला,
माझं आता शहात्तर हजार फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामला शहात्तर आहेत, यूट्यूबला पंचेचाळीस आहेत.
इंस्टाग्रामला? पंचेचाळीस हजार.
हो,
आवड कशी निर्माण झाली? आता ताई पण सोबत आहात, म्हणजे कशी आवड निर्माण झाली?
काय नाही, ते असं एक दिवशी असं विचार केला होता की आपल्यापाशी कला आहे बा, आपण काहीतरी केलं पाहिजे या कलेचं.
हा हा
मग असं इथे आपली गोवर्धनवाडी शाळा आहे, जुनी शाळा आहे, तिथं व्हिडिओ बनवला होता.
हम्म हम्म
तर पहिलाच व्हिडिओ एक मिलियनमध्ये गेला, दुसरा बनवला ते बी चांगला गेला, मग लोकांना आवडायला लागला.
हम्म
परत काही मित्रांचे फोन यायला लागले, सोनूभाऊ तुमची I D आता व्हायरल व्हायली, तुम्ही अजून चांगले व्हिडिओ बनवा, असं बनवा तसं बनवा.
हम्म
मग त्या हिशोबाने करत गेलो.
आता व्हिडिओ बनवताय असं म्हणजे बाहेरून कोणी काय असं म्हणत नाही का? म्हणजे असं काय वाटत नाही का व्हिडिओ आपण बनवतोय आता काय वेगळं असं वाटत नाही का समाजामध्ये फिरताना वगैरे काय?
काय पाहुणे रावडे भरपूर बोलतात की तू येडा आहे का, तुला कळत नाही का, असं करू नको तसं करू नको, लोक काय म्हणतील.
हा, काय म्हणतात? हा
तू लोक काय नाही, आपली जी इच्छा आता आपण मी इथं कामाला आहे, मला दहा हजार रुपये महिना आहे तेरणा डॅमवर, दहा हजार रुपये पगार आहे.
हम्म हम्म
सकाळी सात वाजता जायचं आणि दोन अडीच वाजता तर काम करायचं, मालाला बर्फ लावायचा किंवा माल मोजून द्यायचा, व्यापाऱ्याला द्यायचा, आणि ते झाल्यावर वेळ भेटल्यावर मी व्हिडिओ बनवतो.
हम्म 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 म्हणजे दिवसभराचं काम करत करत आपण व्हिडिओ बनवताय.
हां, मग दिवसभराचं काम करून मी व्हिडिओ बनवतो.
हा
आणि विशेष म्हणजे आपले जे तेरणा आहे, डोकी आहे, हे जे आजूबाजूचे गावे आहेत यांना सर्वांना माहिती आहे, मी वीस रुपये किलोने मासे तोडतो.
हम्म वीस रुपये किलोने मासे तोडताय.
किलोने, एका किलोचे वीस रुपये घेतो.
बाहेरपेक्षा तुम्ही कमी पैसे घेताय.
हां, कमी पैसे वीस रुपये म्हणजे ते तिथून खरेदी करते शंभर रुपयाने आणि मी तोडून देतो वीस रुपयाने.
हम्म हा
ते शंभर दीडशे हे आणि दहा हजार पगार, असे बारा तेरा हजार पगार पगार पडते मला.
हम्म
मला वाटलं बघू आपण काहीतरी करून बघू, वेगळा कला आहे आपल्यापाशी.
हा.
लहानपणापासून इच्छा होती काहीतरी करावं काहीतरी करावं, तर ते आता व्हिडिओ बनव.
हा, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. ताई देखील त्यांच्या मिसेस आहेत, आपल्यासोबत आहेत, त्यांना देखील आपण प्रश्न विचारणार. ताई, आपले मिस्टर व्हिडिओ बनवत आहेत, कसं वाटतंय नेमकं, काय काय वाटत?
मला खूप अभिमान वाटतं त्यांचं, छान वाटतं.
हा हा, बाहेर वगैरे काय चर्चा होते असे व्हिडिओ?
हो. हो, खूप छान व्हिडिओ बनवत असतात.
हा हा हा, आता इंस्टाग्राम असेल.
खूप कौतुक होत असतं त्यांचं. मला ऐकून छान वाटतं ते.
हा, तुम्ही तुम्ही बनवत नाहीत का त्यांच्यासोबत?
हो, की आपले. नाही, मी नाही बनवत.
हा हा
सहज एखादा असतं एखाद्या वेळेस.
हा, ठीक. आपण बघितलं मित्रांनो, एकदम गरीब घरातलं कुटुंब आहे. त्यांनी इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायला चालू करून आज त्यांचे यूट्यूबवरती पण यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती असंख्य फॉलोअर्स झालेले आहेत. त्यांना इन्कम चालू झालेला आहे का आपलं?
इन्कम यूट्यूबला सत्तर ऐंशी रुपये येतात डेली.
हा, डेली. हा
इंस्टाला मी कुठं गेलो कार्यक्रमाला कोणाकडून जातो मी, पण कोणी वाढदिवसाला बोलितो, कोणी ओपनिंगला बोलितं.
हा, कार्यक्रमाला वगैरे पण जात आहे का आपण? हा, कुठे कुठे बोलवतात आपल्याला? हा, आतापर्यंत कुठे कुठे गेलाय काय?
आता मी डी जेच्या ओपनिंगला गेलतो धाराशिवला अश्वमेघ म्हणून.
हम्म हम्म
परत आता गणपतीत आरतीला गेलतो मी दहा दिवस रोज संध्याकाळी.
हा
पण मी कोणाकडून रुपया घेतला नाही आणि कोणाकडून अपेक्षा बी केली नाही.
हा,
मी म्हणून बघू आपण अजून थोडं मोठं होऊ, थोडं अजून अपेक्षा करू, त्याच्यामुळे मी अजून सध्या कोणाकडून पैसे वगैरे घेतले नाही.
म्हणजे तुम्ही एकदम निस्वार्थीपणे काम करताय सर.
निस्वार्थीपणे निस्वार्थीपणे.
हा, आता सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमचा कोणता व्हायरल झाला होता, म्हणजे किती मिलियन गेला होता व्हिडिओ?
कोणी मैं जब मैं जेव्हा आऊंगा <laughs> एक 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 मिलन नाही, दोन मिलन गेला तो.
हा, किती गेला होता? एक मिलियन गेला होता का? हा
आणि परत मी कानबाई मोगरा धनाची गाडी हा बावीस मिलन गेलेला आहे.
हा हा
हो. परत एक असाच सोलापूर हलकीवर केलता, ते पंधरा मिलियन गेला आहे.
हा
म्हणजे माझे असे सत्तावीस ते अठ्ठावीस व्हिडिओ दहा मिलियन, पाच मिलियन, सात मिलियन, आठ मिलियनमध्ये आहेत.
हा.
बावीस मिलियन एक लास्ट सर्वच.
मागील काही दिवसापूर्वी तुमचा खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांसोबतचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता, म्हणजे त्या त्यावेळेस काय भीती वगैरे वाटली नाही का खासदार साहेबांसमोर नाचताय काय?
हा हा. नाही नाही नाही, काय नाही. मी रोज सकाळी सात वाजता घरून जेव्हा निघतो का तेव्हा मी खासदार साहेबांच्या घराकडे एक नजर मारतो, साहेब आहेत का घरी, असले तर बोलायला जातो.
हा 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 हम्म
दादा असं, दादाही मला, मी गेलो की दादा मला लगेच म्हणतात काय चाललं पाटील, मी म्हणतो काय नाही दादा बरं आहे.
हम्म हा, काय म्हणजे दादांबद्दल कसं वाटतंय नेमकं?
ते दादांबद्दल
आता तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ बनवत होता, काय कसा कसा अनुभव आला?
त्या दिवशी म्हणजे असं मन भरून आलं होतं माणसाचं, त्याच्यामुळं म्हणलं आता बनवा आपण व्हिडिओ, कारण की एकदम म्हणजे खुशीचं वातावरण होतं ते आणि भारी वाटलं की आपल्या गावातला माणूस, आपल्या जवळचा माणूस निवडून आला बा, त्याच्यामुळं ते काही विशेष वाटलं नाही.
हा हा, काय हम्म
म्हणजे एकदम फ्री वातावरण.
हम्म
दादा कुठे बी गेले, सकाळी मी त्या कामावर जातो का तेव्हा दादा मला रस्त्याने कुठे भेटतात, एखाद्या वेळी कॉर्नरला भेटतात, एखाद्या वेळी घरापाशी भेटतात, पण दादा स्वतःहून मला काय झालं पाटील, ते अभिमान वाटतो दुसरं काय
हम्म हम्म हा, हा. बाकी मग आणखी काय व्हिडिओ बनवून याच्या पुढं काय, अं, आता व्हिडिओ बनवताय नंतर पुढे काय चालू आहे का प्लॅनिंग वगैरे, पुढचा काय करताय का?
काय नाही, कामामुळं काय करता येत नाही ना सध्या कामा, कारण की काम केलं तर घर चलन, त्याच्यामुळं अजून काही एवढा प्लॅनिंग नाही.
हा. हा. आपलं कुटुंब किती जणांचं आहे? आपण किती जण आहात घरात?
आता दोन पोरं आहेत, एक भावाची मुलगी आहे, तिला आई नाही आहे, तिला पण सांभाळतोय मी.
हा. तुम्ही सांभाळताय?
हो.
ठीक.
आणि ती आता शाळेत गेलेली आहे.
हा.
दोन मुलं आहे, परिवार आहे.
परिवार आहे. ठीक. बघितलं मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील गोवर्धनवाडी येथील एक अ, गृहस्थ आहेत. त्यांनी इंस्टाग्राम आणि फेसबुक, यूट्यूब असेल या तिन्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती व्हिडिओ बनवून असंख्य लोकांमध्ये पोचलेले आहेत. ते आता प्रसिद्धी चांगली त्यांना मिळालेली आहे. त्यांनी अ, आ- आ- एकदम म्हणजे हालाकीची परिस्थिती आहे सध्या. कुटुंब चार जणांचं आहे. गोवर्धनवाडी येथे ते राहतात. आज आपण तुम्हाला अशी एक स्टोरी दाखवलेली आहे. आपली स्टोरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.